तर हे सगळं राजकारण आपण समजून घेतोय. बघूयात पुढची बातमी. लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना आता शिरूरमध्ये देखील आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्यात. सध्या दुष्काळी परिस्थितीनं शेतकरी होरपळत असताना लोकसभेच्या रिंगणात खेड तालुक्यातल्या कळमोडी धरणाच्या मुद्द्यावरनं राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कळमोडी धरणाच्या पाण्यावरनं राजकीय वातावरण तापलंय. असं असताना pune जिल्ह्यातल्या शिरूर आंबेगाव तालुक्यातला बळीराजा देखील मोठ्या प्रमाणात दुष्काळात होरपळू लागलाय. परिसरातील पिकं पाण्याअभावी करपू लागली आहेत, तर दुसरीकडे कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेल्या कळमोडी धरणातनं पाण्याचा एक थेंबही शेतकऱ्यांच्या वाट्याला येत नाहीये. या भागातला शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून सरकारच्या विरोधात लढा देतोय. सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कळमोडी धरणाच्या पाण्याचा मुद्दा उपस्थित केला जातो. मात्र प्रत्यक्षात हे पाणी कधी मिळणार असा सवाल आता बळीराजा विचारतोय.
दुष्काळ इतका भयंकर आहे की जन जनावरांना पिण्याला पाणी नाही, चारा उपलब्ध नाही आणि अतिशय गंभीर परिस्थिती या भागाची निर्माण झालेली आहे. आज शेतीला सुद्धा शेतीमध्ये मजूर काम का मजुरांना काम नाही. अतिशय गंभीर परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आम्हाला थिटेवाडी बंधाऱ्यामध्ये चासकमानचा असेल, कळमोडीचा असेल किंवा डिंब्याचा असेल, कुठलंही पाणी मिळालं तर या भागाचा पाणी प्रश्न सुटू शकतो. पण प्रशासनाने याची पाहिजे अशी या या परिसरातील सर्व दुष्काळी गावांची या ठिकाणी मागणी आहे.
शिरूर आंबेगाव परिसरासाठी खेड आंबेगाव तालुक्यात असणाऱ्या कळमोडी, डिंभे, चासकमान धरण या धरणांमधनं पाणी सोडलं जातं. सध्या धरणातलं पाणी बळीराजासाठी सोडण्याऐवजी कुरघोडीचं राजकारण केलं जात आहे. शिवसेना, राष्ट्रवादी Congress दोन्ही पक्ष एकमेकांवर चिखलफेक करण्यात व्यस्त आहेत. मात्र कळमोडी धरणाचं पाणी शेतकऱ्यांना देण्यासाठी राष्ट्रवादी Congress नेहमीच अग्रेसर राहिली असून त्यावेळी शेतकऱ्यांनी दिलेल्या विरोधामुळे पाण्याचं सिंचन होऊ शकलं नाही. मात्र भाजप युतीच्या सरकारनं या सिंचन योजनेला गती देण्याची गरज होती असा आरोप राष्ट्रवादीकडनं करण्यात येतोय.
स्थानिक शेतकऱ्यांचा असणारा त्या ठिकाणी पाईपलाईनला विरोध, याच्यामुळं वर्क ऑर्डर होऊन देखील त्या कामाला सुरुवात होतं आणि ते काम आम्ही धरणाचं पूर्ण केलं. लिफ्टला अडचण आल्यामुळं ते झालं नाही. आज कुणीही राज्यकर्ते त्या ठिकाणी जर आरोप करत असतील तर ते साफ चुकीचे. खासदार आढळराव पाटलांना आमचा सवाल आहे, शिवतारे साहेबांना देखील आमचा सवाल आहे की पाच वर्षामध्ये राज्यामध्ये केंद्रामध्ये तुमचं सरकार असताना हे काम तुम्ही का त्या ठिकाणी पूर्ण केलं नाही?
कळमोडी धरण पूर्ण होऊन पंधरा वर्ष झाली. आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार, खेड तालुक्याचा पूर्व भाग आणि शिरूर तालुक्यामधील अनेक गावांना या कळमोडी धरणाचं पाणी उपसा सिंचनाच्या माध्यमातून देण्यात येणार होतं. मात्र यामध्ये आघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे शेतकऱ्यांचे चारशे कोटींपेक्षा जास्त नुकसान झालं असल्याचा आरोप जलसंपदा मंत्री विजय शिवतारे यांनी केलाय.
आदिवासी खात्यातून पाहिजे तेवढा पैसा उपलब्ध असतो. उपसा सिंचन कराय हे ग्राह्य आहे.
एवढं सगळं असताना निधी उपलब्ध होता, पाणी उपलब्ध होतं, मानसिकता नव्हती, इच्छाशक्ती नव्हती त्यांना न्याय द्यायची. तो मोठा मला चीड आहे त्याची, हा अपयश आहे आणि त्या गोरगरीब लोकांना म्हणजे मी अंदाज केला पन्नास हजार रुपये हेक्टर जरी पकडलं ना, चार पाचशे कोटीचं त्यांचं नुकसान झालं.
एकंदरीतच पाहता राजकारण्यांकडनं राजकीय फायद्यासाठी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून बाजी मारून नेण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र अजूनही पाण्याचा प्रश्न हा अनुत्तरितच आहे. त्यामुळे बळीराजाला दुष्काळातनं बाहेर काढण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तर आंबेगावमधील फार मोठं क्षेत्र ह्यामध्ये ओलीत होण्यावाचून वंचित राहिलं आणि त्यामुळे कोट्यवधीचं नुकसान झाल्याचं शिवतरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पण ह्याला उत्तर देताना या पाच वर्षातही राष्ट्र शिवसेना आणि बीजेपीने कुठल्याही प्रकारचं त्याला पुढे काम केलं नाही असं सांगत राष्ट्रवादीने त्याला उत्तर दिलं. पण एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकारण तर होत आहे, पण सर्वसामान्य लोकांची जमीन मात्र ओलीत होत नाही एवढं नक्की. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Shirur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.